nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मेहकर तालुक्यात हाताला भेगा पडण्याच्या आजाराची चर्चा सुरू झाली. मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख येथील चौदा गावकऱ्यांना हाताला भेगा पडल्याच्या तक्रारी आरोग्य विभागाकडे प्राप्त झाल्या. केंद्रीय आरोग्य आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा गृह मतदारसंघ असलेल्या गावातील हा प्रकार आहे. यामुळे आरोग्य यंत्रणांनी भेगांची गंभीर दखल घेतली असून जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचे एक पथक शेलगाव देशमुखमध्ये दाखल झाले. ह्या वीस रुग्णांची तपासणी करण्याकरिता जिल्हा स्तरावरील जिल्हा साथरोग तथा सर्वेक्षण अधिकारी डॉक्टर प्रशांत तांगडे, वैद्यकीय अधिकारी तथा त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर बालाजी आदरट यांसह इतर कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान पथकाने वीस रुग्णांची तपासणी केली. त्यापैकी जवळपास सगळ्या रुग्णांना इसबगोल हा आजार असल्याचं दिसून आलं. त्यांना हा आजार मागील बारा महिने ते पाच वर्षांपासून आहे. मागील एक ते दोन वर्षांपासून बुलढाणा आणि अकोला येथील त्वचारोग तज्ज्ञांकडून रुग्णावर उपचार सुरू असल्याचं निष्पन्न झाले. तर हा आजार संसर्गजन्य नसून ह्या आजाराचा आणि पाण्याचा काहीही संबंध नाही. विविध प्रकारच्या प्रतिजन हानिकारक पदार्थ संपर्कात आल्यास स्वयंप्रतिकार पद्धतीचा हा आजार उद्भवू शकतो असे डॉक्टर म्हणतात. दुसरीकडे सर्व रुग्णांनी घ्यावयाची काळजी घेण्याचे आवाहनही आरोग्य विभागाने केले आहे.
मेहकर तालुक्यामध्ये शेलगाव देशमुख नावाचं एक गाव आहे. त्या ठिकाणी आम्हाला पदाधिकाऱ्यांकडून कळलं की काही हाताला ॲलर्जी असल्याचे त्रास होणारे पेशंट आहेत. आम्ही टीम पाठवली. वीस पेशंट तपासले, त्यापैकी चौदा जणांना पामर केरॅटोडर्मा आणि एक्झिमा असल्याचं दिसून आलेलं आहे. तिथे सोरियासिसची जी अफवा पसरली होती ती अफवाच आहे. त्याच्यात सोरियासिसचा एकही पेशंट सध्या तरी आम्हाला आढळला नाही. आणि याच्यामागं एक्झिमा किंवा केरॅटोडर्मा होण्याचे कारणं असे आहेत. केरॅटोडर्मा म्हणजे आपल्या तळ हाताची स्किन थिक होते आणि त्याला खाज सुटते, त्याला आपण केरॅटोडर्मा प्लस एक्झिमा असं त्याला टर्म देतो. तर बऱ्याच गोष्टी आहेत ज्यामध्ये एक्झिमा होऊ शकतो, जसं ॲलर्जन आहेत, डिटर्जन आहेत, कॉस्टिक सोडा आहे. इव्हन काही लोकांना तर लसण सोलल्यानं सुद्धा हाताची ॲलर्जी होऊ शकते. अशा प्रकारे तो एक्झिमा होतो. आणि केरॅटोडर्मा मोस्ट प्रॉबेबली हा ऑटो इम्युन असतो, तर त्या ऑटो इम्युनिटीमुळे बऱ्याच लोकांना केरॅटोडर्मा होतो. हे एक शेलगाव देशमुखला निघालेले पेशंट ते काही काल आज निघालेले नाही आहेत, मागच्या आठ ते दहा वर्षापासूनची हिस्ट्री आहे आणि ते ऑन ट्रीटमेंट आहेत, त्यांना ट्रीटमेंट चालू आहे. म्हणजे तो आजार वाढू नये यासाठी त्यांना ती स्किनची ट्रीटमेंट सुरू आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.